नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज आपण माढा विधानसभा मतदारसंघाच्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत, कारण इथे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमुळे राजकीय समीकरण बदललंय. माढा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून बबनदादा शिंदे हे मागील 6 वेळा सलग निवडून आले आहेत. त्यामुळे निर्विवाद 30 वर्षे त्यांची सत्ता आहे. यंदा मात्र माढ्यातील मतदारांना बदल हवा आहे. त्याची नांदी ही लोकसभेच्या निवडणुकीत पेरली गेली आहे. त्यामुळेच माढा मतदारसंघातील मतदारांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना कधी नव्हे एवढे 50,000चं लीड दिलंय. या लीडचा अर्थ असा होतो की माढ्याच्या लोकप्रतिनिधीचे सोशल स्टेटस म्हणजेच सामाजिक स्तर हा खालावलेला आहे. त्यामुळेच त्याची पॉलिटिकल पॉवर ही कमी झाल्याचं जाणवतं आहे. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांच्या प्रकृतीमुळे त्यांचे पुत्र रणजित भैया शिंदे हे निवडणूक लढवतील असा अंदाज राजकीय जाणकारातून व्यक्त होतोय. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीतून सक्रिय आहेत, तर यंदा माढ्यातून मोहिते पाटील सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. या झाल्या प्राथमिक चर्चा. आता या माढा मतदारसंघाची व्यूहरचना कशी आहे, विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचा पत्ता कसा गोल होऊ शकतो आणि मोहिते पाटलांना कसं बेनिफिट मिळू शकतं, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मुळातच माढा मतदारसंघाला पंढरपूरची 42 गावे आणि माळशिरस तालुक्याची सुमारे 14 गावे जोडली गेली आहेत आणि या गावातील शेतकरी सध्या विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्याचं प्रमुख कारण सांगायचं झालं तर आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर मागील अनेक वर्षे झाले शेतकऱ्यांच्या ऊस दर ठरवून पाडला जातो, तर अनेक वेळा काटामारीचे देखील आरोप त्यांच्यावर झाले आहेत. शेतकऱ्यांच्या अशा शोषण पद्धतीमुळे शेतकऱ्यातून मोठी नाराजी असल्याचं बोललं जातं आहे. तर दुसरीकडे माढा शहराचा विचार केला तर आमदार बबनदादा शिंदे यांना विरोध असल्यानेच माढा नगरपंचायत ही विरोधकाकडे गेल्याचं दिसतंय. ही आहे आमदार बबनदादा शिंदे यांची माढामधील राजकीय परिस्थिती. यंदाची माढा विधानसभा आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित भैया शिंदे हे निवडणूक लढवतील असाच अंदाज व्यक्त होतोय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून शिवतेज बाबा मोहिते पाटील हे इच्छुक असल्याचं समजतंय.
त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील 42 गावांचा मोहिते पाटलांना फायदा होण्यासाठी विठ्ठल परिवार तसेच विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांची देखील मदत होणार हे नक्की. माढा शहरातून साठे कंपनी ही मुळातच आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात असल्याने त्यांचा देखील बेनिफिट मोहिते पाटलांना होऊ शकतो असं राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यामुळेच यंदाची विधानसभा निवडणूक शिंदे कंपनीला जड जाईल असाच काहीसा अंदाज राजकीय जाणकारातून व्यक्त होत असल्याचं बोललं जात आहे.